राजूर जाफराबाद महामार्गावर भरधाव कार विहिरीत, एक जणाचा मृतदेह काढण्यास बचाव दलाला यश. हसनाबाद पोलीस व टेंभुर्णी पोलीस घटनास्थळी दाखल. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच ते सहा वाजेच्या सुमारास संभाजीनगरकडून जाफराबाद जाणारी कार ही गाडेगव्हाण फाट्यावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक देऊन पळून जाण्याच्या गडबडीत बाजूला असलेल्या विहिरीत जाऊन कोसळली आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना देताच हसनाबाद पोलीस व टेंभुर्णी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तात्काळ बचाव कार्य सुरू केले. यामध्ये एका जणाचा मृतदेह वर काढला असून उर्वरित मृतदेह वर काढण्याचे काम पोलीस विभाग व अग्निशमन विभागाच्या वतीने सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. यामध्ये कारमध्ये असलेल्या प्रवाशांची नावे ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले यांचा मृतदेह अग्निशमन विभागाने वर काढलेला आहे, तर पद्माबाई लक्ष्मण भांबीरे, निर्मलाबाई सोपान डकले, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबीरे राहणारा गुंगी गेवराई, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे कारमध्ये असलेल्या प्रवाशांची नावे आहेत. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.
अ, सर, काय घटना घडली, काय सांगाल?
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर अ, एक सकाळी पहाटे अ, एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.
Thank you.